धारणी मुख्यालयापासून अवघ्या सात किलोमीटर अंतरावरील तसेच महामार्ग क्रमांक सहाला लागून असणाऱ्या देशी दारू दुकानात रात्रीच्या अंधारात चोराने दाराचे कुलूप तोडून देशी दारू दुकानात प्रवेश करून तब्बल एक लक्ष रुपयाचा मुद्देमाल चोरी केल्याची घटना घडताच संपूर्ण तालुक्यात एकच खळबळ माजली आहे. प्राप्त माहितीनुसार धारणी तालुक्यातील कुसुमकोट बुजुर्ग गावातील निवासी विशाल मालवीय यांच्या कळमखार येथील देशी दारूच्या दुकानात एका अज्ञात चोराने रविवारी रात्री प्रवेश करून चाळीस हजार रुपये नगद, C C T V camera, D V R, L C D T V असा तब्बल एक लक्ष रुपयाचा मुद्देमाल लंपास केला आहे. संपूर्ण घटना दुकानात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली असून या चोरीचे व्हिडिओ दुकानाचे मालक विशाल मालवीय यांच्या मोबाईलमध्ये बघितले असता चोराने आपली ओळख लपविण्याकरिता रेनकोट आणि मास्क घालून ही चोरी केली आहे. धारणीचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे तसेच इतर पोलीस अधिकारी आणि अंमलदारांनी घटनास्थळ गाठून बारकाईने तपास केला आहे. पुढील तपास फॉरेन्सिक टीमद्वारे सुद्धा केला जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सदर चोरीचा तपास पोलीस सर्व बाजूंनी करीत असून सीसीटीव्ही फुटेज आणि फॉरेन्सिक टीमच्या आधारे चोराचा शोध धारणी पोलीस घेत आहेत. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.